काय नाव काय तिथून मी पूजा राजेंद्र फुगारे लोकांची मंडळी केलेला आहे ते तेथील महिलांच्या ज्या काही समस्या असतील पाणी बी शिवाशस्त नोकरीसाठी त्यांना ते काय म्हणजे आहे त्यात मी मार्ग झालेला आहे आणि मला ह्याच्यामध्ये काही राजकारणाचा आवड नाही पण लोकांच्या लोकांसाठी काम करायचं आहे लोकांसाठी काम करायचं त्यामुळे संधी आहे पुन्हा कुठून आज आमदार काय पुढं काय विजन काय असणार आहे काय करायचं आहे मतदार काय नियोजन रस्ता पाणी वीज आरोग्य सोयीसुविधा आहेत लोकांसाठी या सर्व महिलेची जागा आहे महिलांना काय

आम्हाला काय राजकारणात एवढं म्हणजे हे नाही बघा ज्या काही सुविधा सर नाही त्यासाठी आम्ही आज दाखवतो लोकांना काय आवडू काय सांगायचं आहे मॅसेज काय द्यायचं आहे लोकांना यातून पण तेवढं सांगायचं की आज पण काय राजेंद्र महादेव फुगारे आज माझ्या सुवैद्य पत्नी पूजा राजेंद्र फुगारे यांचा आज अभिजित आबा पाटील यांच्या गटातून भरलेला आहे आणि आबांनी मला जी संधी दिली आहे त्या संधीचं मी सोनं करणार आहे कारण माझ्या गोपाळपूर गणामध्ये पाच गावं आहेत गोपाळपूर कोंढारकी आंबे चळे मुंडेवाडी या तुम्ही जर मीडियावालीनी तो रस्ता जर बघितला मला प्राथमिक सुविधा लोकांना वाहना वाहनाला ज्या अडचणी येते त्या त्या सुविधा पूर्ण करायच्या आहेत तुम्ही रस्ता जाऊन बघा रस्ता बघितल्यानंतर तुम्हाला समजेल ह्या रस्त्यासाठी मला जे प्रयत्न करता येतील की मी पंचायत समितीचा सभा पंचायत समितीचे सदस्य होऊन त्या पद्धतीनं मी सरकारकडं दखल घेईन